विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता 5वी फेब्रुवारी 2025मध्ये घेतलेली ही परीक्षा, या परीक्षेतील प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षांना निश्चितच उपयुक्त ठरतात. त्या अनुषंगानं या प्रश्नपत्रिकेच्या स्पष्टीकरणाकडं आणि त्या प्रश्नाकडं पाहावं. प्रश्न आहे 58,721मधील दशकस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. सुटे दशकस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत 20 आहे आणि हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत सुटे दशक शतक हजार 8 आहे, त्या ठिकाणी 8,000 आहे. या ठिकाणी दशकस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, म्हणजे 20 भागिले 8,000 करावं लागेल. या ठिकाणी हे शून्याला शून्य गेले, 2 1 2, बे चौक 8, बे शून्य बे शून्य, 1 भागिले 400. त्यामुळं अचूक पर्याय या ठिकाणी नंबर 2. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे 54,718 मधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतींचा गुणाकार किती? या ठिकाणी अधोरेखित केलेलं 1 आणि 5 आहे, त्यामुळे 5 गुणिले 1 गुणाकार 5 1 5. अचूक पर्याय नंबर 1. दर्शनी किमतींचा दिलेला आहे, स्थानिक किमतींचा विचारला असता तर या ठिकाणी 5ची किंमत 50,000 आणि 1ची किंमत 10, 50,000 गुणिले 10 या ठिकाणी 5 लाख मिळाला असतं, पर्याय 2 आला असता. खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? 537 मीटर बरोबर 5.37 हेक्टोमीटर, 23.5. आता या ठिकाणी 537 मीटर आपल्याला माहिती आहे, KHDMDCM milli centi decimetre, milli centi decimetre deca hecto kilometre. K पासून एमकडे जाताना गुणायचं 10 100 1000 आणि पाठीमाग येताना भागायचं 10 100 हजारनं. 537 मीटर, मीटरपासून हेक्टोमीटरकडे जायचं आहे. मीटरपासून हेक्टोमीटरकडे जाताना आपल्याला 100नं भागावं लागेल, त्यामुळे हे बरोबर आहे. 5.37, 537 भागिले 100 5.37 हे बरोबर आहे. चुकीचं शोधायचं आहे. 23.5 डेसिमीटर बरोबर 235 सेंटीमीटर. डेसिमीटर सेंटीमीटर, डेसिमीटरपासून इथं डेसिमीटरपासून सेंटीमीटरपर्यंत जायचं आहे, म्हणजे 10नं गुणायचं आहे, एकच फरक आहे. त्यामुळे 23.5 गुणिले 10 235 सेंटीमीटर बरोबर आहे. 35 डेकामीटर बरोबर 0.35 किलोमीटर. Decametre kilometre, डेक्का आणि किलो या ठिकाणी आपल्याला 100न भागायचं आहे. पहा 10 आणि 100, इथं 10चा फरक, इथं 10चा, 10 10 100, डेक्का आणि किलो, म्हणून 35 डेकामीटर भागिले 100 म्हणजे 0.35 किलोमीटर बरोबर आहे. त्यामुळं चुकीचा पर्याय या ठिकाणी चौथा आहे. 5725 सेंटीमीटर बरोबर 57.25 डेकामीटर. सेंटीमीटरपासून डेकामीटर या ठिकाणी मिल्ली सेंटी डेसीमीटर डेक्का म्हणजे 10 10 100 10 हजारनं भागावं लागेल, पण 100नं भागले त्यामुळं चुकीचं रूपांतर हे आहे. 5725 सेंटीमीटर बरोबर 57.25 डेकामीटर हे चुकीचे रूपांतर आहे. अचूक पर्याय नंबर 4. 50486 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? हे पर्याय आहेत. सर्वात मोठा अंक 8 आहे, त्यानंतर 8 नंतर 6 आहे, त्यानंतर 5 आहे, त्यानंतर 4 आहे, त्यानंतर 0 आहे. परंतु या संख्येला 8ने निशेष भाग जात नाही. 86,540ला 8न भाग जात नाही. पहा तुम्ही 8 एके 8, इथं 0, 8 8 64, उरला 1, 14 राहिले, 8न भाग जात नाही. त्यामुळं आपल्याला 86 5 0 4, पहा 8 एके 8, शून्याला भाग जात नाही, 8 0 0, 63ला 8 8 64, उरला 1, 10 झाले 8 एके 8, उरले 2 8 त्रिक 24, 8न भाग जातोय. त्यामुळे 86,500 भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या 86,504 आहे. अंक बदलले 8न भाग जावा म्हणून 86,504च ही सर्वात मोठी संख्या 8न भाग जाणारी. 50486 हे अंक एकदाच वापरून. ओके. रशीदने 37 रुपये प्रति किलोग्राम दराने 27 किलोग्राम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयांना विकली, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? 37 रुपये प्रति किलोग्राम दरानं 27 किलोग्राम साखरेची किंमत काढायची आपल्याला. 37 गुणिले 27 करायला पाहिजे. 37 गुणिले 27, 7 7 49ला 9 हाताले 4, 7 त्रिके 21 आणि 4 25 आणि 37 दोन्ही 74, 9 5 आणि 4 9, 7 आणि 2 999 रुपयाची साखर खरेदी केली आणि 940 रुपयाला विकली. म्हणजे 999 रुपयाला घेतलेली साखर 940 रुपयाला विकली म्हणजे तोटा झाला. 9 9 4 गेले 5, 59 रुपये या ठिकाणी तोटा झालेला आहे. अचूक पर्याय नंबर 4.
पुढला प्रश्न, आरोहीने दुकानातून 17 रुपयाचे दही, 72 रुपयाचे दूध आणि 56.75 रुपयाचे पनीर घेतले. दुकानदाराला 200 रुपयाची नोट दिली तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? तिघांची बेरीज करावी लागेल. 17 रुपये अधिक 72 रुपये आणि 56.75 रुपये म्हणजे 55.75. 17, 72 आणि 55.75 बेरीज करायला पाहिजे. 5 7 7 अन 2 9 5 14ला 4 हाताला 1 5 आणि 1 6 7 13 आणि 1 14, 144 रुपये 75 रुपये झाले. 200 रुपये दिलेले होते, म्हणजे 200 रुपयेमधून 144.75 रुपये दुकानदारानं घेतल्यानंतर आरोहीला परत मिळणार रक्कम शून्यातून 5 गेले, 10तून 5 गेले 5, हाच्या दिला 10मधून 7 गेले 8 गेले 2 उरले. इथं हाच्या दिला 10मधून 4 आणि 1 5 गेले 5 उरले, 10मधून 4 आणि 1 5 गेला उरला 5 आणि 2 2 गेले 0, म्हणजे 200 रुपयाची नोट दिली. 144 रुपये 75 पैशाचं या ठिकाणी या वस्तू घेतलेल्या आहेत आणि मग उरलेली रक्कम 55.25, 55 रुपये 25 पैसे परत करावे लागतील. अचूक पर्याय नंबर 3. असे प्रश्न अचूक सोडवा, अचूक पर्याय निवडा आणि स्पर्धा यशस्वी करा. धन्यवाद मित्रांनो.